हाय गाईज, आज बनवतो आपण अंड्याची नवीन रेसिपी ब्रेडसोबत. ती कशी बनवतात ती बघूया.
हा एक अंडं फोडलं,
इथे एक अंड फोडून घेतलेलं आहे,
ते
अजून एक अंड फोडतो आपण त्यात, आणि अजून एक फोड, तीन अंडी फोडून घेतली टोटल. आता आपण अंड फेटून घेऊया. इथे आता आपण अंड फेटून घेतलेलं आहे. आता यात टाकतोय आपण चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडीशी हळद, मग काय टाकतोय आपण मिर
आता ह्याच्यात मीठ घालूया. मिरची खाणा खाणारे मोठे आहेत ना, मग आपण मिरची घालते,
मिरची आणि थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता आपण ते एकत्र फेटून घेऊया, पूर्णपणे मिक्स करून घेऊया मग. आणि ते एक साईडला ब्रेड तवा तापवायला ठेवला आपण, त्यात आपण तेल टाकलं आहे ना, तेल टाकून घेतलेलं आहे.
हो हो टाकले. आणि हे चार ब्रेड कट करून घेतलेले आहेत,
इथे ब्रेड आपण कट करून घेतले. आता ते त्या अंड्याच्या ह्याच्यात आपण डीप करून फ्राय करायला टाकूया. असे डीप करून घ्यायचे आणि मग ते फ्राय करायला टाकायचे तिथे.
दोनच बसते.
एका वेळी दोनच बसू शकतात, तवा छोटा आहे म्हणून. ह्यांना आता आपण पलटी मारून घेऊया.
हो निघते का बघते, निघाले.
हे बघा,
हाताचं पाणी पडलं म्हणून ते उडते. आणि गॅस एकदम कमी आहे.
बारीक गॅसवर करतोय.
थोडंसं वाढवते हां गॅस.
मीडियम गॅस करूया आपण.
हां, परत एकदा पलटी मारून घेऊया. त्या साईडून झालं तर ह्या साईडून एकदा.
जास्त नाही, एक दोन सेकंदासाठी पलटी मारून घेतली. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारेच आता हे राहिलेले जे ब्रेड आहेत त्याचे आपण सेम असे फ्राय करून घेऊया. इथे आता आपल्या अंड्याची न्यू रेसिपी ब्रेड घालून तयार झालेली आहे. तसंच ही रेसिपी तसंच ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच या रेसिपीचं नाव काय आहे ते तुम्ही सांगा. Thank you.